जय भीम आणि जय संविधान. तर राम माने, ठीक आहे, आता भावाचं नाव आहे राम माने, तर हा भाऊ का म्हणतो एक वेळेस बघून घ्या.
माझ्या
भडव्या, बाप बदली संघटना आमची नाही, तुमची आहे. आम्ही प्रत्येक जातीला सर्व धर्म समभाव मानतो, पण तुम्ही ना भडवे जातीवादी मानत नाही. तुम्ही एकसारखे, याला ट्रोल मार, त्याला ट्रोल मार, तुम्ही ट्रोल मारूनच आमच्या जीवावर फेमस होऊ राहिले.
तर बघितला भावाचा व्हिडिओ. तर भावाला माझा एक प्रश्न आहे की बापबद्दल संघटना काय आहे याच्यावरती मला सविस्तर माहिती हवी. आणि राहिला प्रश्न एक दुसऱ्यांना ट्रोल करायचा, तर तुम्ही बंदा बिंदास एकमेकांना ट्रोल करा इंस्टाग्रामवरती. पण भाऊ तुला एक गोष्ट सांगतो, तू आणि तुम्ही या दोन शब्दामध्ये फार अंतर आहे. तू त्याला ट्रोल कर, तुम्ही म्हणू नको. तुम्ही जर म्हटलं तर त्याच्यामध्ये आमचा पूर्ण बुद्धमय परिवार येतो. आणि तुला घोडा लावायचा म्हटलं ना तर चांगला प्रकार लावण्यात येणार, बरोबर. आणि तू काय म्हणतोय की आम्ही सर्व धर्म समभाव मानतो, बर ठीक आहे. आता ही तुझी बहीण काय म्हणते ते ऐक एक वेळेस.
सर्व धर्म समभाव नाही मानत आम्ही.
ये मार मार का खोपडी तोड झाले का मार.
तर राम माने भाऊ, भाऊ म्हणून बोलतोय, श्रद्धा शिंदे तुझी बहीण काय म्हणते ऐकलंस का तू, की आम्ही सर्व धर्म समभाव घेऊन नाही चालत, आणि तू म्हणतो की मी सर्व धर्म समभाव घेऊन चालतो. तर मग आता दोघांचा बाप बदल झालेला वाटतंय मला, काय म्हणता? नाही, तू आता मला उत्तर दे या गोष्टीवरती. दोघांचा बाप बदल झाला असेल त्याच्यामुळंच दो, दोन्ही दोघा भावामध्ये मिसअंडरस्टँडिंग आहे,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
बरोबर ना? आणि विचार करून बोलावं, कारण दोन समाजामध्ये वादविवाद निर्माण होऊ नये. फक्त तीस सेकंदाच्या रीलसाठी वादविवाद करणं हे चुकीचं आहे. इतिहास जाणून घ्यावा, नंतर बोलावं. आणि तुम्ही आणि तू या शब्दामध्ये अंतर माहिती कर, नंतर व्हिडिओ बनव, बरोबर ना? जय भीम आणि जय संविधान.